तर मैत्रिणींनो, स्वाद स्वातीचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवित आहे भरपूर टिप्ससोबत वास्त्याचे वडे. याला बांबू असेही म्हणतात. मी ज्याप्रमाणे बनवित आहे त्याप्रमाणे बनवाल तर अगदी खुसखुशीत, खमंग व चवदार होतील. वास्त्याची चव ही हलकीशी तुरट व कडवट असते. तुम्ही या पद्धतीने बनवाल तर तुमचे सुद्धा वडे अगदी चवदार होणार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व आपल्या मित्रपरिवारात शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम हे तीन वास्ते घेतलेले आहे. सुरुवातीला उगवतात त्यालाच तोडून याची रेसिपी बनवतात, त्यामुळे हे अगदी कोवळे असतात. इथे एक घेतली आहे आणि एक एक त्याचं कवर काढायचं आहे. अशा प्रकारे इथे सर्व कवर काढून त्या व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहे. एक परात घ्यायचा, त्यामध्ये वास्त्याला किसून घ्यायचं आहे. हे कोवळे असल्यामुळे त्यामुळे याचा चांगला असा किस निघणार आहे. अशा प्रकारे इथे तुम्हाला किस दिसत आहे, चांगल्या प्रकारे किस निघत आहे. किसताना वास्त्याचा भाग थोडा हार्ड वाटला तर तेवढा भाग कापून टाकायचा व पुन्हा त्याला पूर्णपणे किसून घ्यायचं. अशा प्रकारे संपूर्ण वास्त्याचा मी इथे परातमध्ये किस काढून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं, त्यामुळे जर थोडाफार करवटपणा असेल तर तोही व्यवस्थित धुतल्याने तो निघून जाणार. थोडं थोडं घेऊन हाताने पिळून घ्यायचं व पाणी काढून टाकायचं आणि हे एका गंजामध्ये ठेवायचं. अशा प्रकारे सर्वच गंजामध्ये टाकून त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं व याला गॅसमध्ये ठेवून पंधरा मिनिटांसाठी उकडून घ्यायचं. अशा प्रकारे गंज गॅसवर ठेवून त्यावर झाकणी टाकून पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण चांगले उकळून शिजवून घ्यायचं. पंधरा मिनिटांनंतर हे मिश्रण चांगल्या प्रकारे उकळलेलं आहे. उकडताना याचा कलर पांढरा होता, आता लालसर आलेला आहे, म्हणजे हे मिश्रण चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. नंतर हे मिश्रण चाळणीत टाकली आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. अशा प्रकारे हे मिश्रण थंड झालेलं आहे. थोडं थोडं घेऊन संपूर्ण मिश्रणाचं पाणी काढून घ्यायचं. हाताने पिळून चांगल्या प्रकारे पाणी काढून घ्यायचं व ते मिश्रण संपूर्ण एका वाट्यामध्ये ठेवायचं. मिश्रणाला थोडं हाताने फिरवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर, बारीक केलेला कांदा व कढीपत्ता हे सर्व जिन्नस यामध्ये टाकून द्यायचं. मी ते तीन ते चार मिरच्या कटरने कापून घेतलेल्या आहे व ते यामध्ये टाकायचं. नंतर यामध्ये दोन ते तीन चम्मच तीळ टाकायचे. कोणत्याही वड्याला किंवा थालीपीठाला चव ही वाढवण्यासाठी तीळ काम करत असते. नंतर यामध्ये क्रश करून घेतलेला ओवा, आवडीनुसार तिखट, पहिले मिरची टाकली त्या अंदाजाने तिखट टाकायचं, हळद, चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचं.
हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे एकजीव झालेले आहे. नंतर यामध्ये वाटीने तांदळाचे पीठ टाकायचे. या मिश्रणासाठी या वाटीने दीड वाटी मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. नंतर हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. एक महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही दुधीचे, मकईचे किंवा कोणतेही वडे बनवीत असताना जास्त प्रमाणात तांदळाचे पीठ वापरायचे. यामुळे वड्याला टेस्ट व वडे खूप खमंग खुसखुशीत होतात. अशा प्रकारे हे मिश्रण छान घट्टसर असं भिजलेलं आहे. थोडं मिश्रण हातात घ्यायचं, ज्याप्रमाणे आपण वडे बनवतो तसे बनवायचे व मधोमध्ये त्याला होल करायचा. यामुळे वडे तळल्यानंतर मधोमध्ये तेल जमा राहणार नाही व वडे असे खमंग तळल्या जातील. एक एक करून सर्व वडे तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत आणि हे सर्व वडे तळण्यासाठी तयार झालेले आहेत. एका कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहेत. कडकडीत असे तेल गरम करून घ्यायचे व त्यामध्ये एक एक वडे टाकायचे. आमच्या भागाकडे भरपूर वास्ते भेटतात, त्यापासून भाजी, वडे, लोणचे असे अनेक पदार्थ आम्ही बनवीत असतो आणि सर्व पदार्थ खायला खूप चवदार लागतात. सर्व वडे मी तेलात टाकलेले आहे. दोन ते तीन मिनिट एका साईडने शिजवून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला फिरवून घ्यायचे. झाल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, नंतर मीडियम फ्लेमवर शिजवायचं. कमी फ्लेमवर शिजवल्याने ते खूप तेलकट होतात. अशा प्रकारे तेलात सर्व वडे असे खमंग खुसखुशीत तळले आहेत आणि त्याला एका चमच्याच्या साहाय्याने काढून टाकायचं. हे वडे तुम्ही संध्याकाळच्या चायसोबत, चटणीसोबत, कढीसोबत, कशासोबत सुद्धा चांगले लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.